Hello friends, good morning all of you. आज आपण जाणार आहोत आमच्या शाळेच्या सहलीबरोबर. पहाटेचे 3:45 वाजले आहेत व येथे बसची वाट पाहत आम्ही बस स्टॉपवर थांबलेलो आहोत. बस आल्यानंतर त्यामध्ये बसून आम्ही अन्नापूर, येवलेमाथा, निमगाव भोगी व ढोकसांगवी असा प्रवास करत शाळेमध्ये पोहोचलो. तेथे पोहोचल्यानंतर मुलांच्या मदतीने सरांनी पाण्याचे जार भरून घेतले व इतर सर्व साहित्य जे आम्ही कालच बॉक्समध्ये पॅक करून ठेवलं होतं ते सर्व साहित्य बसमध्ये चढवलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व तयारी पूर्ण केल्यानंतर उपस्थित पालकांच्या हस्ते बसची पूजा करण्यात आली व सर्वांनी सहलीसाठी शुभेच्छा दिल्या व त्यानंतर आमच्या सहलीला सुरुवात झाली. पहाटे 5 वाजता आम्ही ढोकसांगवी गावातून निघालेलो आहोत. सर्व मुलांचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलेला आहे. सर्व अगदी आनंदात आणि खुश आहेत. सर्वांनी एकदा गणपती बाप्पा मोरया व येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणा देऊन सहलीचा प्रारंभ झालेला आहे. त्यानंतर कुणीही झोपले नाही, लगेच गाण्याच्या भेंड्यांना सुरुवात झाली. सर्वात प्रथम आम्ही पोहोचलो नारायणपूर येथील दत्त मंदिरामध्ये. आम्ही दर्शन घेतले. गुरुवार असल्यामुळे अतिशय छान दर्शन झालं. शेजारीच असलेल्या नारायणेश्वर मंदिर व श्रीराम मंदिरामध्ये सुद्धा आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. सकाळच्या प्रसन्न वेळी छान दर्शन झाले. श्रीराम मंदिरामध्ये गणपती बाप्पा, राम, लक्ष्मण, सीता, हनुमानजी व विठ्ठल रुक्मिणी यांच्या सुंदर मूर्ती आहेत. नव्यानेच हे मंदिर नारायणपूर येथे बांधलेले आहे. येथे दर्शन झाल्यानंतर आम्ही बसमध्ये बसण्यासाठी निघालो आहोत. सर्वत्र घाटामध्ये अशी सुंदर काटेसावर फुललेले आहेत. झाडाला एकही पान नाही, फक्त फुलेच फुले आहेत आणि ते आपले सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. केतकावळेच्या पुढे गेल्यानंतर आम्ही मुलांना चहा व बिस्किटचा नाश्ता दिला. सकाळची वेळ असल्यामुळे व पहाटे लवकर मुले आली होती, त्यांनी काही खाल्ले नव्हते, त्यामुळे सर्वांनी आम्ही एकत्र चहा बिस्किटचा नाश्ता घेतला व सुरू झाला पुढचा प्रवास.
आता आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील श्री तीर्थक्षेत्र आणि दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाई येथील कृष्णा नदीच्या तीरावर असलेल्या ढोल्या गणपतीचे मंदिर पाहण्यासाठी. दररोज हजारो भक्त या मंदिराला भेट देतात. संथ वाहणारी कृष्णा नदी, पुरातन मंदिर, रेखीव कळस असं सुंदर असं हे मंदिर आहे. वाईचं हे ग्रामदैवत आहे. सरदार रास्ते यांनी 1762मध्ये हे मंदिर उभारलेलं आहे. एकाच दगडातून सलगपणे घडवलेली ही मूर्ती असून पाहता क्षणी तिची भव्यता आपल्याला जाणवते. या मंदिराच्या आजूबाजूलाच गंगारामेश्वर, काशी विश्वनाथ, लक्ष्मीनारायण, समर्थ रामदासांनी स्थापन केलेले रोकडोबा हनुमान मंदिर आदी मंदिरे आहेत. येथील गणपतीच्या विशाल मूर्तीमुळे याला ढोल्या गणपती असे नाव आहे. गणपतीचे दर्शन झाल्यानंतर सरांनी सर्व मुलांना मोदकाचे वाटप केले व त्यानंतर आम्ही सर्वजण निघालो मॅप्रो गार्डनला भेट देण्यासाठी. पाचगणीच्या सुंदर टेकड्यामध्ये वसलेले मॅप्रो गार्डन हे महाबळेश्वरमधील लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक स्थळ आहे. मॅप्रो हे महाबळेश्वर प्रॉडक्ट्स नावाच्या प्रसिद्ध आस्थापनाचे संक्षिप्त रूप आहे. हे ठिकाण स्ट्रॉबेरी उत्पादनासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. मुलांना आवर्जून आम्ही येथील स्ट्रॉबेरीची शेती दाखवली, कारण आपल्या इकडे तर स्ट्रॉबेरी पिकत नाही ना. त्यानंतर आम्ही मॅप्रो गार्डनमध्ये गेलो. मॅप्रो गार्डनमधील चॉकलेट फॅक्टरी हे प्रमुख आकर्षण आहे. तुमच्या डोळ्यासमोर तयार होणारे चॉकलेट आणि फळांच्या चवीची शीतपेय पाहणे एक विलक्षण अनुभव आहे. Syrup, sauce, jam, chocolate, mocktail यासारखे मॅप्रो आयटम 10%पर्यंतच्या मोठ्या सवलती खरेदीसाठी उपलब्ध आहेत. हा परिसर 2 एकरमध्ये पसरलेला आहे. येथील नयनरम्य परिसर हिरवळीने आणि चमकदार फुलांनी सजलेला आहे. सुमारे 9 लाख चौरस फूट क्षेत्र मॅप्रो फूड्सने व्यापलेले आहे. त्यांचा स्वतःचा चॉकलेट कारखाना येथे आहे.
या मैदानामध्ये काही रिटेल काउंटर व मॅप्रो स्टोअर्स आहेत. सुंदर वेगवेगळ्या रंगाची फुले इथे उमललेली आहेत. उत्तम आल्हाददायक वातावरण आहे. मॅप्रो स्टोअर्समध्ये आमच्या मुलांनी सर्व प्रकारच्या सिरपचा आनंद घेतला. टेस्टिंगसाठी फ्रीमध्ये सॅम्पल उपलब्ध होते. त्यानंतर ज्यांना चॉकलेट्स वगैरे खरेदी करायचे होते ते मुलांनी खरेदी केले व तेथून पुढे सर्वजणांनी स्ट्रॉबेरीचा आनंद घेतला. थोडक्यात काय, आम्ही चांगली स्ट्रॉबेरी पार्टीच केली म्हणा ना. सर्वांनी खूप साऱ्या स्ट्रॉबेरी खाल्ल्या. येथील स्ट्रॉबेरी अत्यंत उत्तम दर्जाची आहेत. त्यानंतर सर्व मुलांचे फोटोशूट करण्यात आले. फोटो काढण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी असे सुंदर सेल्फी पॉईंट तयार केलेले आहेत. दुपारी आम्ही महाबळेश्वर येथील उद्यानामध्ये जेवण करण्यासाठी गेलो होतो. अतिशय शांत आणि स्वच्छ सुंदर परिसर होता. बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची खूप साऱ्या रंगाची झाडे व फुले लावलेली होती. अशा शांत सुंदर स्वच्छ परिसरामध्ये आम्ही सर्वांनी दुपारचं एकत्र भोजन केलं. सर्वांना चांगलीच कडाडून भूक लागली होती. जेवणाचा आस्वाद झाल्यानंतर शांत बसतील तर ती मुलं कसली, कारण गार्डनमध्ये पलीकडच्या बाजूलाच खूप सारी खेळणी जणू त्यांची वाटच पाहत होती. मग काय, जेवण झालं आणि गेले सर्व तिकडं. <laughs> कोणाचं? कोणाचं? हाँ का? आप क्या बच्चे की जान लोगे क्या? मुलांना खेळताना पाहून मलाही मोह आवरला नाही व मी सुद्धा मुलांबरोबर सर्व खेळण्यांचा आनंद घेतला.
अशा प्रकारे सर्व खेळण्यांचा आनंद घेतल्यानंतर सर्व मुलांना एकत्रित केले. परत एकदा काउंटिंग केलं. आम्ही जेवण केल्यानंतर जो कचरा झाला होता तो उचलून टाकला व आम्ही सर्वजण पुढील प्रवासाला जाण्यासाठी सज्ज झालो आहोत. गार्डनमध्ये आम्हाला मणिमाऊसुद्धा भेटली. सुंदर आल्हाददायक वातावरण, वेगवेगळ्या रंगाची फुलं, शांत आणि स्वच्छ असं हे गार्डन होतं. आता आपण जाणार आहोत ओल्ड महाबळेश्वर या ठिकाणी. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी व बसमध्ये मुलांच्या गाण्यांच्या भेंड्या. महाबळेश्वर येथे पोहोचल्यानंतर भली मोठी माकडांची टोळीच आमच्या स्वागतासाठी सज्ज होती बरं का. खूप सारी माकडं या ठिकाणी होती. मुलांचा बराच वेळ माकडं पाहण्यात गेला. हिरवीगार झाडी, सुंदर परिसर, थंड आल्हाददायक वातावरण व अशा या सुंदर वातावरणामध्ये आम्ही आता चाललेलो आहोत इको पॉईंटकडे.
हा, लक्ष द्या. इकडे लक्ष द्या. हा आहे इको पॉइंट. म्हणजे जिथून जर प्रतिध्वनी आपण आवाज येतो, इथून जर आपण आवाज दिला एखादा तर तोच आवाज आपल्याला परत येतो. आता आपण एक आवाज देणार, हर हर महादेव जोरात. मी म्हणा हर हर, तुम्ही म्हणायचं महादेव, आणि थोडा वेळ थांबायचं, तिकडनं आपला आवाज ऐकणार.
शांत व्हायचं बरं का पण थांबताना.
हा नाही, जय भवानी असं म्हणायचं सगळ्यांनी. सगळ्यांनी काय म्हणायचं? जय भवानी म्हणा सगळ्यांनी. 1 2 3 4. हा परत एक शांत.
आलं
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धर. याला म्हणतात प्रतिध्वनी.
हा परत हर हर महादेव.
काय म्हणतात?
1 2 3 4.
प्रतिध्वनी. आला का आवाज?
याला नाव पडलं इको पॉइंट, म्हणजे आपण जो आवाज देऊ तो आवाज इकडे येऊ, इकडे आवाज.
त्यानंतर आम्ही टायगर पॉईंट पाहण्यासाठी आलेलो आहोत. इथं नॅचरली पाण्याचा स्रोत आहे व अतिशय थंड व पिण्यालायक पाणी येथे उपलब्ध आहे. पूर्वीच्या काळी येथे जंगलातील वाघ वगैरे पाणी पिण्यासाठी येत असत, म्हणून या पॉईंटला टायगर पॉईंट असे नाव देण्यात आलेले आहे. तो पॉईंट पाहिल्यानंतर आम्ही पुढच्या पॉईंटकडे जाताना मध्ये वाटेमध्ये अशा पद्धतीने खाद्यपदार्थ मांडलेले आहेत. बर्फाचा गोळा, ओली भेळ, पाणीपुरी, कैरी अशा पद्धतीनं पदार्थ इथे मांडलेले आहेत. पुढचा पॉईंट आम्ही पाहण्यासाठी गेलेलो आहोत. पॉईंटचं नाव आहे ऑर्थर सीट पॉईंट व येथे सर्व मुलांना गट करून पुढे नेऊन दरी वगैरे दाखवण्यात आली. ऑर्थर सीट पॉईंटची माहिती सांगण्यात आली व एका एका गटाचे अशा पद्धतीने फोटो सेशन करण्यात आले. व इथे आमच्या मुलांना एका माकडाने चांगल्या पद्धतीने शिकवलं सुद्धा बरं का. पहा, सर्व मुले कशी शांत बसले आहेत व माकड कसं शिकवते. अशा पद्धतीने महाबळेश्वरमधील सर्व सह्याद्रीच्या पर्वतरांगा, सर्व पॉईंट पाहिल्यानंतर आम्ही पुन्हा ओल्ड महाबळेश्वर टेम्पलकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत व तिथे जाण्याच्या अगोदर सर्व मुलांनी बर्फाचा गोळा, पाणीपुरी, भेळपुरी, ओली भेळ अशा सर्व पदार्थांवर ताव मारलेला आहे. सर्वांनी आपापल्या आवडीचे पदार्थ इथे घेतलेले आहेत. महाबळेश्वरला आलं की बर्फाचा गोळा तर खावाच लागतो. अशा पद्धतीनं सर्व मुलं बर्फाचा गोळा खाऊन पुढे चालली असताना मध्येच माकडांनी काही मुलांच्या हातातून बर्फाचा गोळा हिसकावला, कुणाची ओली भेळ पळवली. त्यामुळे दुकानदार माकडांना हुसकावत होते व मुलांना पुढे जाण्यासाठी वाट करून देत होते. सर्वांनीच आपापल्या पद्धतीने मस्त एन्जॉय केला. बर्फाचा गोळा व इतर पदार्थांचा आस्वाद घेतल्यानंतर आता आम्ही पुढील पॉईंट पाहण्यासाठी निघालेलो आहोत. आता आम्ही ओल्ड महाबळेश्वर टेम्पलकडे आलेलो आहोत. महाबळेश्वर हे नाव भगवान महादेव महाबली यांच्या नावापासूनच प्राप्त झालेले आहे. जुन्या महाबळेश्वरमध्ये महादेवाचे मंदिर आहे, यालाच श्री क्षेत्र महाबळेश्वर असेही म्हणतात. त्यानंतर आम्ही पंचगंगा टेम्पल पाहण्यासाठी निघालेलो आहोत. येथे कृष्णा, वेन्ना, कोयना, सावित्री आणि गायत्री या 5 नद्यांचा संगम होतो. या नद्यांचे पाणी येथे मिसळते आणि गोमुखाच्या मूर्तीतून बाहेर पडते, जे या मंदिराचे प्रमुख आकर्षण आहे. 13व्या शतकामध्ये यादव राजांनी हे प्राचीन पंचगंगा मंदिर बांधलेले आहे. पंचगंगा मंदिरात 2 संगमरवरी तलाव किंवा पाण्याच्या टाक्या आहेत, ज्यात 5 पवित्र नद्यांचे शुद्ध आणि थंड पाणी आहे. दिवस मावळाच्या वेळी आम्ही प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत व एकदा जोरदार घोषणा देऊन आम्ही सर्वजण
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
गड चढण्यास सुरुवात केलेली आहे. आमची वानर सेना आमच्याही पुढे धावत पळत निघालेली होती. गडाच्या लोखंडी दरवाजाजवळ आल्यानंतर सर्वांना एकत्र बसवले व
त्यावेळेला मोगलांच्या विरुद्ध लढाई दिला. त्यावेळेला आदिलशाही सुद्धा छत्रपती शिवाजी विजापूरची आदिलशाही, तर तिथला आदिलशाह जो आहे तर आदिलशहाची आई बडी बेगम म्हणायची तिला. तर बडी बेगमने विडा लावला की छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून कोण घेऊन येईल. त्यावेळेला त्या दरबारामध्ये कोणच नव्हतं. अफजल खान नावाचा एक मोठा सरदार होता, त्याच्याकडे एवढी ताकद अशी सांगतात की तो पार हाताने वाकवायचा. तो जाऊन म्हटला की छत्रपती शिवाजी महाराज ये तो पहाड़ का चूहा है, मैं उसको बाएं हाथ में पकड़ के आपके सामने पेश करूंगा. आणि मग लाखो सैन्य घेऊन विजापूरवरनं, विजापूर खाली तिकडे, विजापूरवरनं लाखो सैन्य घेऊन तुळजापूर, पंढरपूर ह्या मार्गे खाली वाईला मुक्काम केला अफजल खानाने. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी काही आपले सरदार पाठवले तिकडे आणि
अशा पद्धतीने सरांनी सर्व माहिती सांगितल्यानंतर त्या प्रसंगाचे नाट्यीकरणसुद्धा करण्यात आले की कशा पद्धतीने अफजल खानाने शिवाजी महाराजांना भेटीसाठी बोलावले व दगाफटका केला व शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने अफजल खानाचा वध केला. हे सर्व झाल्यानंतर आम्ही गड चढण्यासाठी पुन्हा एकदा सुरुवात केली. सर्वात प्रथम असलेल्या हनुमान मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतले व तोपर्यंत थोडा थोडा अंधार पडायला लागला होता, म्हणून धावत पळत आम्ही सर्वांच्या मागे राहिलो होतो. ते सर्वांना गाठण्यासाठी निघालेलो आहोत. वरती पोहोचल्यानंतर अशा पद्धतीने सुंदर असा शिवाजी महाराजांचा घोड्यावर बसलेला पुतळा आहे. महाबळेश्वरपासून महाड रस्त्याला 21 किलोमीटर अंतरावर प्रतापगड आहे. दिनांक 10 नोव्हेंबर 1659 रोजी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांच्यात सर्वात मोठी लढाई झाली होती. त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. सन 1656मध्ये शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची स्थापना केली. समुद्रसपाटीपासून सुमारे 3543 फूट उंचीवर हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानी मातेचे मंदिर या ठिकाणी स्थापले आहे. या किल्ल्यावरून कोकणातील शेकडो किलोमीटर क्षेत्राचे दर्शन घडते. भवानी मातेच्या मंदिरामध्ये आजही शिवरायांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार ठेवलेली आहे.
प्रतापगडाच्या दर्शनाबरोबर या ठिकाणी मुंबईवरनं आपले देशमुख आणि तुमचं
त्यानंतर
शेडगे, किर्दत, पवार, शिंदे.
ही जी टीम आहे या पतसंस्थेच्या टीमच्या वतीने तुम्हा सगळ्यांना आईस्क्रीम आहे.
एक मिनिट हा. हो पवार साहेब, या इकडे, इकडे या.
हा आईस्क्रीम घ्यायचं आणि एक नंतर आपण घोषणा देणार आहे. या या चला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, हर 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 हर, जय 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 शिवाजी.
आईस्क्रीम खाल्ल्यानंतर सर्वांचे आभार मानले व आम्ही जेवणासाठी थांबलो. मुंबई गोवा हायवेवर सावित्री पुलाजवळ राजेवाडी, तालुका महाड व जिल्हा रायगड या ठिकाणी असलेल्या ग्रेट कोकण पार्क या फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आम्ही मुलांच्या जेवणाची सोय केलेली होती. हॉटेल मालकांचे आभार मानून आम्ही मुक्कामी जाण्यासाठी निघालो. असा होता आमच्या सहलीचा पहिला दिवस. धन्यवाद.